थोडंसं मला एकदा केरिंगबद्दल सांगायचं की केरिंग एक्झॅक्टली काय करते आणि केरिंगच्या तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे. त्यानंतर मग आपण MSc करू. तर केरिंग अँड फाउंडेशन हा NGO 2018ला आम्ही इस्टॅब्लिश केला. ते NGOचा एक मोटो होता की जो विद्यार्थी पैशाअभावी, ज्यांच्याकडे मोठं पॉकेट नाही आहे, ज्यांच्याकडे जास्त पैसे नाही, तर ते लोक जे सुटून चालले सिस्टममध्ये, कारण सिस्टम अशी झालेली आहे, सिस्टम एंट्रन्स एक्झाम म्हणते. एंट्रन्स एक्झाम म्हटलं की कोचिंग लागेल, अभ्यास आलाय, लायब्ररी आली, पुस्तक आले, टेस्ट सिरीज आले, ते सगळं आलंच. ते आल्यानंतर मग ते आपल्या कॉम्पिटिशन टिकून राहण्यासाठी करावं लागेल. ते करावं लागेल, तुमची पैसा पाहिजे, वेळही पाहिजे. ज्याच्याकडे नसेल तर ते लोक सुटून जातात. तर ते जे लोक सुटून चाललेले आहेत त्या लोकांना सिस्टममध्ये कसं घेता येईल हा एक प्रयत्न होता. आधीच आपला जिल्हा जर म्हटलं, यवतमाळ जिल्हा तर हा आदिवासी जिल्हा आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे. काही आपल्याकडे इंडस्ट्री एरिया नाही असतं. नागपूर जर बघितलं तुम्ही तर असं इंडस्ट्रियल एरिया आहे. इंडस्ट्री असलं की काही ना काही लोक जॉब लागू शकतात. आपल्याकडे नाही तर गव्हर्नमेंट जॉब आहे, नाहीतर मग शेती, बस. बाकी असं मिडल काही आपल्याकडे नाही की आपण एखाद्या जाऊ शकतो, एखाद्या कारखान्यामध्ये काम करू शकतो, कंपनीमध्ये काम करू शकतो, असं आपल्याकडे ऑप्शन आहे. त्यामुळे आपल्याला एका जास्त फोकस करावं लागेल आणि जे सुटून चाललेले लोक आहेत त्यांना आपल्याला सिस्टममध्ये घ्यावं लागेल. ही सिस्टम बनवण्याचा प्रयत्न चालला आहे. जसं एक नांदेड एक सिस्टम आहे, आंबेडकरी मिशन म्हणून चाललंय, सावंत चालवतं. तर ते जे सिस्टम आहे, 300 विद्यार्थी जे आहेत ते रेसिडेन्सी शिकवतात. म्हणजे त्यांचं कोचिंग फी नाही फक्त, तर त्यांचं राहण्याची व्यवस्था, त्यांची जेवणाची व्यवस्था, त्यांची लायब्ररी, बुक्स सगळं फ्री असतं. 300 विद्यार्थ्यांना ते प्रोव्हाइड करू शकतो. तर आपलंही वाटचाल त्या हिशोबाने चाललेली आहे. आपलं पण ड्रीम आहे की ॲटलिस्ट 500 विद्यार्थी MPSCसाठी आणि 1000 विद्यार्थी नीटसाठी इथे रेसिडेन्सी असले पाहिजे, फ्री रेसिडेन्सी. त्यांचा सगळा खर्च सध्याला आम्हाला जे आसन्या फाउंडेशन किंवा इतर फाउंडेशन, आमचा मॅक्झिमम खर्च जो आहे केरिंग हँड फाउंडेशनचा हा Aspire science Academy आणि आसन्या फाउंडेशन याच्यामध्ये काही फिलंथ्रॉपिक लोक आहेत, ते पण स्वतः मदत करतात. तर केरिंग हँड फाउंडेशन सध्याला काय करते, मागच्या वर्षी आम्ही सरळ सेवेची बॅच घेतली, आता आपण MPSCची बॅच घेतली. या व्यतिरिक्त आम्ही मागच्या वर्षी 10 लोकांना फ्री रेसिडेन्सी प्रोग्राम दिला, जसं सरांनी सांगितलं नीटचं. तर त्यामध्ये 6 MBBS doctor झाले, 2 BDS झाले, 2 BMS झाले, 10 पैकी 10 विद्यार्थी लागले. त्यांना आपण रेसिडेन्सी फ्री दिली, फूड फ्री दिलं, कोचिंग फ्री दिलं, बुक्स, लायब्ररी सगळं दिलं. यावर्षी पण आपण घेतलेले 7 विद्यार्थी, पुढच्या वर्षी आपण त्यातले जवळपास 25-30 विद्यार्थी घेणार आहोत. ते पण आपण प्रोग्राम चालतो. त्या व्यतिरिक्त जर आपल्याकडे शाळेमधून जे मुलं चांगले असतील, हुशार असतील, तर त्या विद्यार्थ्यांना जे नीट जीची फी असते, नॉर्मली नीट जीची फी 1 लाख 1.5 लाख रुपये आहे. आपल्या इन्स्टिट्यूटलाच 1,20,000 रुपये फी आहे, पण त्या विद्यार्थ्याची फी 10,000 रुपये, 10-20 हजार नॉमिनल. म्हणजे त्या विद्यार्थी झाले पाहिजे. फार्मर सुसाईड असेल किंवा दुसऱ्या कारणामुळे जर आपली फादरची डेथ झाली असेल तर आपण त्यांना ऑलमोस्ट फ्री करतो कोचिंग. त्यांचं कोचिंग ऑलमोस्ट फ्री असतं. किंवा कोचिंगमध्ये आल्यानंतर जे विद्यार्थी, एखाद्या विद्यार्थी ॲडमिशन घेतली आणि अनफॉर्च्युनेटली दुर्भाग्यवशात व्हायला नाही पाहिजे, पण जर तुझ्या पॅरेंट्सला वगैरे काही झालं तर मग आपण त्यांना फी कधी मागत नाही. बऱ्याचशा मुलांना मग आम्ही अडॉप्ट पण करून घेतो जर त्यांची प्रॉब्लेम असते. हे पण आता चाललं. यासोबत सोबत केरिंग हँड फाउंडेशन सध्याला 40 कॉलेजमध्ये आम्ही 11, 12th, NEET, JEE, CETची test series free of cost देतो. तो दायरा वाढवून आपल्याला 110 ते 112 कॉलेजवर न्यायचा आहे. यवतमाळ जिल्ह्याचे पूर्ण कॉलेज त्यामध्ये कव्हर होतात. त्यानंतर आता आपण यावर्षी नवीन प्रोग्राम सुरू केलेला आहे, 8, 9, 10साठी फाउंडेशन प्रोग्राम. म्हणजे मुलं आधीपासून रेडी झाले पाहिजे. 8, 9, 10साठी फाउंडेशन प्रोग्राम म्हणजे स्टेट बोर्डच्या बेसवर आणि CBSE base, जे विद्यार्थ्याच्या बॅकग्राऊंडचे असतील त्या हिशोबाने त्यांना नीट, JEE, CET, NDA आणि UPSC यासाठी तयार करतात. ठीक आहे. तर हे होतं केअरिंग हँड फाउंडेशनचं. आणि माझी इच्छा आहे की केअरिंग हँड फाउंडेशन असं अजून वाढावं. हे कधी वाढेल? कसं आहे, मानकर सर झाले, मी झालो किंवा सिस्टे सर झाले किंवा डॉक्टर सुशील सर झाले, हे लोक मदत करतात, फायनान्शियल मदत करतात, वेळ पण देतात, त्यांची एनर्जी पण देतात, त्यांची एक्सपर्टी पण देतात. पण एवढ्याने होणार नाही. जर आपल्याला हजार हजार लोकांना जर फ्री रेसिडेन्सी द्यायची असेल, 1,500 विद्यार्थ्यांना जर फ्री रेसिडेन्सी द्यायची म्हटलं तर त्याचा वर्षाचा बजेट आहे 14 करोड. ठीक आहे. मागे मी 500 विद्यार्थ्यांचा रेसिडेन्सी प्रोग्राम बनवला होता, त्यामध्ये 3,86,000चा एक्सपेंडिचर होता वर्षात, 3 करोड 86 लाख. तर 14 करोडचं एक्सपेंडिचर होणार आहे जर 150 विद्यार्थ्यांना, 1,500 विद्यार्थ्यांना जर आपल्याला फ्री रेसिडेन्सी आणि कोचिंग प्रोग्राम द्यायचा असेल तर ते आपल्याला कुठल्या कुठं रेज करावं लागेल. माझं ड्रीम आहे की ते ॲस्पायरमधून रेज होणार, ॲस्पायर हे सगळं फंडिंग करेल, पण त्याला आता किती दिवस लागतील ते माहीत नाही, 4 वर्ष, 5 वर्ष. माझ्या मनात 3 वर्षामध्ये व्हायला पाहिजे, ते माझं ड्रीम प्लॅनिंग आहे, ते माझं स्वतःचं एम आहे की 3 वर्षामध्ये हा प्रोजेक्ट रेडी व्हायला पाहिजे. तुमची पण मदत मला हे पाहिजे की तुम्हाला तुम्ही जे आता गोष्टी बसलेले आहे, हो काही ना होईना आसाने फाउंडेशन की आमच्या केरिंग पण थोडीफार तरी मदत झालेली आहे. तुम्ही डोक्यामध्ये गोष्टी टाकायला पाहिजे की मग मी उद्या जेव्हा येईल किंवा मी उद्या अधिकारी बनेल तर मी बनल्यानंतर मी पण काहीतरी करेन. तेव्हाच आपला जो समाज आहे तो अजून बेटर होऊ शकतो. एखादा कोणी अडचणीत असेल, त्याला नाही म्हणजे तेवढा त्यांच्याकडे इकॉनॉमिक सपोर्ट नाही आहे, फायनान्शियल सपोर्ट नाही आहे किंवा त्याच्याकडे मॉरल सपोर्ट नाही, तर त्यासाठी आपण एक चॅनल देऊ शकतो. त्याला असं वाटलं नाही पाहिजे की मी एकटाच आहे, माझं बनणार कोणीच नाही आहे. आणि कसं आहे, वातावरणानुसार माणसाची मग मेंटॅलिटी बनते. जर एखादा विद्यार्थी असेल किंवा एखादा बाल असेल ज्यांचं अनफॉर्च्युनेट आहे की त्यांच्या आईवडिलांची कधी ऍक्सिडेंटमध्ये किंवा कशामध्ये डेथ झाली असेल, तर तो मुलगा एकटा राहतो आणि जर त्याला समाजाचे जर चटके बसले तर त्याचा जे मन आहे ते कठोर होतं. तो एक तर अधिकारी बनत नाही, बनत नाही तर त्याचं असं की मन राहते की मलाच पण माझ्यासाठी कोणी काय केलंय, मी कशाला कोणासाठी करू. तर आपण जर एक लोकांना सिस्टम दिली तर ते काय होईल की ते पण एक चांगल्या मार्गाला लागतील. एक दुसरी गोष्ट आणि महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे कसं झालंय, करप्शन हे ऍक्सेप्टेड केलं सगळं, ऍक्सेप्टेड झालंय करप्शन. आपण एक सिग्नलवर गेलो, आपल्याकडे डॉक्युमेंट असले तर आपण 100 रुपये घेऊन द्यायला, काका जाऊ द्या, ठीक आहे, म्हणजे आपण प्रमोट करतो. किंवा एखाद्या ऑफिसला गेलो, आपल्याला एखादी फाईल लवकर पाहिजे असेल तर आपण चुकून त्याला 200 रुपये देऊन टाकतो, 500 रुपये टाकतो, काका माझी फाईल काढून द्या. ठीक आहे. तर हे ऍक्सेप्टेड झाल्यामुळे काय, करप्शन छोट्या लेवलचं असं की मोठ्या लेवलचं असं, जसे अधिकारी होतात, अधिकारी झाले की त्यांचा प्रॉब्लेम होतो. जसं आपल्या इथे पण MPSCची बॅच सुरू होणार होती, पण अनफॉर्च्युनेटली आपल्याकडे नाही आणि दुसऱ्याकडे गेली. जिथे चांगली कोचिंग आहे तिकडे ते शिफ्ट झाली. जे लोक स्वतः पाहायला आले होते, साय कमिशनर पाहायला आले होते अमरावतीचे, आपले इथे प्रोजेक्ट ऑफिसर पाहायला आले होते, त्यांनी सांगितलं की सगळ्यात बेस्ट अकॅडमी तुमची आहे, रनिंग आहे, टीचर लोक आहेत, डिजिटल बोर्ड आहे, सगळं व्यवस्था तुमच्याकडे आहे, पण तुम्हाला प्रोजेक्ट मिळाला नाही, याचं वाईट आम्हाला.
तर ॲक्च्युली काय आहे की प्रत्येक जागेवर करप्शन झालं, ते रूटमध्ये आहे. प्रत्येकाला थोडं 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 हातभार लावावा लागतो. प्रत्येकाला असं वाटतं माझ्या एकट्याने काय होतं, माझ्या एकट्याने काय होतं, तुमच्या एकट्याने पण होतं. थोडं काय होतं, एका एकाने जर विचार केला तर ते बदलेल. पण ते स्टोरी माहीत असेल की ते गावामध्ये विचार करतात सगळेजण की दूध जमा करायचं का हौद्यामध्ये, एका याच्यामध्ये आपण मग सगळं गावकरी भेटून दूध जमा करू, तर असं ठरलेलं असतं. तर एकाला प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या एकट्याने जर दूध नाही आणलं काय फरक पडेल, काही लोक दूध तर आणतीलच ना, आपण पाणी घेऊन येऊ. तर एक जण पाणी घेऊन येतो, तो पाणी टाकतो, दुसरा येतो तोही पाणीच टाकतो, तिसरा येतो तोही पाणीच टाकतो, दूध कोणी आणलंच नाही, सगळं पाणी झालं. ठीक आहे. तर मला हे सांगायचं आहे की प्रत्येकाला वाटते दुसऱ्याकडे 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 दुसऱ्यावर निर्भर राहू नका. तुम्हाला स्वतःला करावं लागेल. तुमचं स्वतःचं एक इथिक्स असलं पाहिजे, इथिक्स तुमचे खूपच स्ट्रॉंग असले पाहिजे. तुम्ही हे करप्शन नाही करणार नाही करणार हे तुम्ही तुमच्या मनाला बांधा, कारण कसं आहे याचा दुर्भाग्य त्याचा खूप पडतो, आपल्याला असं वाटत नाही. बरेचदा पैसे घेतले बरं वाटते, आराम वाटतं, चांगलं वाटतं, तुम्हाला पैसे मिळत आहे. पण दुसरी गोष्ट कशी आहे, तुम्हाला पैसे तर मिळतात पण ते पैसे टिकत नाही. पैशाचा गुणधर्म असतो, जो पैसा जसा कमावला जातो तसाच जातो. हे लोकांना कळत नाही. बुद्धिझममध्ये वगैरे खूप डिटेलमध्ये दिलेलं आहे की पैशाचा जसा पैसा ज्या मार्गाने येतो त्याच मार्गाने पैसा जात पण असतो. म्हणजे समजा तुम्ही वाईट मार्गाने पैसा आलेला तुमच्याकडे, तो तुमच्याकडे दिसतो, तुम्हाला हातात दिसतो, पण तुम्हाला बिमारी आहे, ऍक्सिडेंट होऊन जाईल, कुठेतरी दुसरी चोरी होऊन जाणार. तुम्ही बघितलं ना, पोलिसांना IPS अधिकारी चोरी होते, तर ते चोरी झालं नाही पाहिजे त्याकडे जो पोलीस टाकलेला बाहेर, पण कारण तो पैसा त्या मार्गाने आलेला आहे त्याच मार्गाने तो पैसा जातो. नाही तर कधी असं होतं की कोणाच्या घरात दरवाजे पण असतात, त्याची वस्तू तिथेच पडून राहते, दिवसभरच पडून राहते, कोणीच देत नाही, असं पण होतं. कारण त्या पैशाचा गुणधर्म आहे, तो पैसा कमवण्याचा कसा आहे. तर चांगल्या मार्गाने पैसा कमवण्याचा प्रयत्न करा. उद्या जेव्हा अधिकारी बनणार असेल आणि अधिकारी बनायच्या आधी आता मला सांगायचं, थोडे चेहरे पाहिलेले पण आहेत, काही चेहरे नवीन पण आहेत. तर मला हे सांगायचं आहे की सगळेजण आले असेल तर एक डेडिकेशन ठेवा. डिसिप्लिन खूप महत्त्वाचे, जसं सरांनी सांगितलं, डिसिप्लिन मस्ट. मी आज जर इथे आहे, मी पण MPSC UPSC mains पण दिल्या, पण मी जर आज अधिकारी नसेल तर लॅक ऑफ डिसिप्लिन हा एक इश्यू होता. म्हणजे माझा टॅलेंटचा इश्यू होता मला असं वाटत नाही, कारण मी जर जेव्हा CETची एक्झाम होती ती क्रॅक केली, जेव्हा तुमची भारतीची एक्झाम होती त्याच्यामध्ये सेकंड रँक होती महाराष्ट्रामध्ये, तिथे माझा चांगला होता की होऊ शकते काय लॅक ऑफ डिसिप्लिन असेल किंवा काय एक्झामला घेऊन एवढं अंडरस्टँडिंग झालं नसेल किंवा दुसरं पण बर्डन असेल, जॉब वगैरे अदर, पण त्या सगळे एक्सक्युजेस आहेत. बाकी लोक पण जॉब प्रिपरेशन करताय किंवा बाकी प्रॉब्लेम प्रिपरेशन करताय. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की एक्सक्यूज देऊ नका. मी आज एक्सक्यूज देऊ शकतो की माझं एवढं मला फॅमिली रिस्पॉन्सिबिलिटी, मला जॉब होता म्हणून माझं झालं नाही, त्याला काहीच अर्थ नाही. तुमचं झालं की नाही एवढं सांगा, बाकी सांगा. तर मला हे सांगायचं स्वतःला का मी कमी पडलेलो, मी हे ऍक्सेप्ट करतो की त्यावेळेला मला जे करायला पाहिजे होतं कदाचित ती कुठेतरी कमी पडलो. UPSCच्या मेन्स पण समोर जाऊन पण मी एक्झाम क्रॅक केली. MPSCच्या पण 5-7 आता पण 2021-22 पण मी मेन्सला होतो, पण मी मेन्सही लिहिल्यानंतर एवढं म्हणजे नाराज झालो होतो की प्रत्येकाला नाही लिहायचं म्हणजे MPSCच्या मेन्स मध्येच लिहिलं, 7 पैकी एक मेन्स लिहिलं MPSC. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही छान प्रिपरेशन करा, डिसिप्लिन राहा सगळ्यात पहिले. तुम्ही आला मॉर्निंगला 7-8 वाजता तुम्ही इथं आलेच पाहिजे. इथं आल्यानंतर तुमचा अभ्यास सुरू झाला पाहिजे. क्लासरूमला तुम्ही गेले पाहिजे. क्लासरूमला गेल्यानंतर तुम्हाला सिन्सिअर तुमचा आजचा अभ्यास आजच संपला. एक 4-5 लोकांचा ग्रुप करणार, 4-5च्या वर ग्रुप नका, 7-8 लोकांचा ग्रुप नाही, मॅक्झिमम 4 लोक, 4 मॅक्झिमम 5, 4च्या वर ग्रुपच नको. कारण 4च्या वर ग्रुप झाला की ते अभ्यास करत नाही, बाकी डिस्कशन. तर त्या डिस्कशनमध्ये जाऊ नका. 3-4 लोकांनी मिळून ग्रुप बनवा. 4 आपल्याला 7-8 वाजता यायचं आहे मॉर्निंगला. कोणी कोणी 6 वाजता यायचं. आमच्या वेळेस UPSC दिल्लीला जेव्हा प्रिपरेशन होतो, तुम्हाला 2:30-2:30-3 वाजता यायला लागले, सकाळी 3 वाजता लायब्ररी 24 our library राहायच्या, AC वगैरे सगळं लागलं असायचं तिकडे, चांगल्या लायब्ररी असायच्या. आपण पण एकदम म्हणजे पण कम्पेअर तेवढं मजबूत जशी दिल्लीत राहिलं तशी नाही बनवता आली, पण बघू पुढच्या वर्षी जरा मॉडिफिकेशन करतात. पण यवतमाळ सगळं बेस्ट लायब्ररी आपल्याकडेच आहे, पण याच्यापेक्षाही अजून चांगलं बनवू, कारण मी जे पाहून आलोय ते खूप वेगळं आहे. ठीक आहे. तर तिथे जेव्हा आम्ही जायचो तर 3-3 वाजता लोक विद्यार्थी प्रिपरेशन करायचे. तर माझं म्हणणं 3 वाजता आपल्याला पोहोचायचं, म्हणजे ॲटलीस्ट तुम्ही 6-7 वाजता या. आणि डिसिप्लिन आहे, डिसिप्लिन असं नाही की सर आज दिवाळी आहे, आज दसरा आहे, आज माझा मित्र आला होता, आज माझ्या काकू आल्या होत्या, आज माझे खूपच जवळचे मामा आले होते, काका आले होते, सगळं इग्नोर करायचं सगळं. इव्हन कोणाचं लग्न असेल तर तुम्ही गेल्याने काही लग्न थांबत नाही, थांबणार का? तुमचं स्वतःच असेल तर नाही थांबणार, अदरवाईज थांबणार नाही. ठीक आहे. आणि तुम्ही VIP झाले असेल तर मग थांबणार असेल तर त्यानंतर त्यावेळेला मग कलेक्टर झाल्यानंतर मग थांबेल तुमच्यासाठी, सगळे लोक थांबतील, अर्धा काही तास तुमच्या घरी वाटणार. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की पहिल्यांदा डिसिप्लिन सगळ्यात मस्त, डिसिप्लिन मस्त आहे आणि सिरियस व्हायचं. बऱ्याच वेळेस काय होतं की गोष्टी फ्रीमध्ये भेटल्या तर त्याचे इम्पॉर्टन्स कमी होतो. मी जवाहरलाल विद्यालय स्टुडंट आहे, मला सगळं एज्युकेशन फॉर्च्युनेटली, मी म्हणजे माझ्या लाईफमध्ये खूप फॉर्च्युनेट आहे की मला फ्रीमध्ये झालं माझं एज्युकेशन सगळं. मला बूटपासून चप्पलपासून सगळ्या गोष्टी सेंट्रल गव्हर्नमेंटने दिल्या. ठीक आहे. नंतर मी गव्हर्नमेंट कॉलेजलाच लागलो, जेएमसी नागपूरला, जेएमसी नागपूरला. तर त्यानंतर मी गाडी थ्रू गेलो. म्हणजे बऱ्याच वेळेस मी गव्हर्नमेंटच्या मॅक्सिमम फॅसिलिटीचा मी फायदा घेतलेला आहे. तर मला कधी कधी त्या गोष्टीचा इम्पॉर्टन्स नव्हतं, म्हणजे बाटा शूज मिळायचे, दर 6 महिने नवीन शूज मिळायचे, तर ते बूट फाडले तर लोक फेकून द्यायचे, कारण त्याचे इम्पॉर्टन्स झिरो होऊन जाते. तर कधी कधी गोष्ट फ्री असल्या इम्पॉर्टन्स झिरो होते, ते झिरो होऊन जातात. ठीक आहे. तुम्ही जरी पैसा दिलेला असेल तर त्याला कोणतरी पैसा दिलेला आहे, कोणतरी आपल्या रोजच्या लाईफमधून काढून त्यातून पैसा दिलेला आहे. समजा या इन्स्टिट्यूटला किंवा या प्रोग्रामसाठी काही पैसा लागला असेल त्याला खूप लोक जबाबदार आहे. असं नाही, फाउंडेशनच्या बऱ्याचशा लोकांनी देणगी दिलेली आहे, त्यानंतर हा प्रोग्राम सुरू झाला. तर याचं तुम्ही मनामध्ये ठेवा आणि उद्या पेबॅक सोसायटी करायचं हे तर ठेवायचंच आहे, तुमच्याशिवाय होणार नाही. हे जे आपण चेन मोठी बनवायची म्हणतो ते होणार नाही. जोपर्यंत 10 लोक पास आउट होणार नाही, 10 लोक सपोर्ट करणार नाही, पुन्हा 10 लोक जाणार नाही, पुन्हा सपोर्ट करणार नाही. माझी जी मुवमेंट आहे मी सामान्य लोकांना उभी केली, पण आजच्या घडीला जर मी बघतो माझ्या मागे वळून तर आज मला फंडिंगचा काही प्रॉब्लेम नाही. माझे विद्यार्थी जे पासआउट झालेले आहे, म्हणजे 200-300 विद्यार्थी, तेच विद्यार्थी मला फंडिंग करतात म्हणे आणि माझं सगळं गोष्टी. ही अपेक्षा तुमच्याकडून नक्कीच आहे की तुम्ही समाजाला पेबॅक करा, ही अपेक्षा आहे. कारण मी एकटा सर किंवा बनसोड सर किंवा सिस्टर सर एकटे भाग नाही उचलू शकणार. आपला समाज मोठा आहे आणि आपल्याला मोठा बनवावा लागेल आणि एक ॲटमॉस्फिअर चांगला बनवावा लागेल. तर आपण होतो डिसिप्लिन, फर्स्ट डिसिप्लिन ठेवा. जे गोष्टी तुम्हाला मिळाली आहे त्याची इम्पॉर्टन्स ठेवा की त्यांचा काहीतरी इम्पॉर्टन्स आहे. तिसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही जेव्हा प्रिपरेशन करत असता, प्रिपरेशन करताना तुमचे गोल नेहमी हाय असले पाहिजे.
लोअर साईड गोल ठेवायचे नाही, हायर साईड तुम्ही जितक्या हायर साईड तुमचे गोल ठेवू शकता, न घाबरता, न कोणाला भीता. नाही तर बऱ्याच वेळा कोणी प्रिपरेशन करत असते UPSC, तुम्हाला विचारलं काय करतो, नाही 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 मी UPSC, मग UPSC नाही नाही सरळ सेवा सांगायला सुद्धा घाबरतो आपण. जर तुम्ही सांगायला सुद्धा घाबरत असेल तुमचा ब्रेन कसा तयार होणार, तो तयार होणारच नाही. जेवढ्या ताकदीने तुम्ही सांगाल, जेवढ्या कॉन्फिडन्स तुम्ही सांगाल, तेवढीच एनर्जी तुमच्यामध्ये येईल आणि तेवढीच कॅपॅसिटी तुमच्यामध्ये जनरेट होईल. तर तुमचं काम आहे, जो तुम्ही गोष्ट करणार असेल, MPSC असो, UPSC असो, सरळ सेवा असो, तर ठामपणे त्याच्यावर राहायचं. एकदा निर्णय घेतला की त्याच्या कामाला लागायचं, त्याचं प्लॅनिंग करायचं. पहिलं प्लॅनिंग करा की तुम्हाला UPSC करायचं, MPSC करायचं की कंबाईनची एक्झाम द्यायची. त्याच्यानंतर तुम्ही त्याचं प्लॅनिंग करा, अवरचं प्लॅनिंग करा, डेचं प्लॅनिंग करा, इयरली प्लॅनिंग करा की तुम्ही इयरला कसा अभ्यास करणार आहे, मग मंथली कसा करणार आहे आणि वीकली कसा करणार आहे. वीकमध्ये तुमचे काय शेड्यूल्स आहे, काय गोल आहे, वीकला स्वतः शेड्यूल स्वतःलाच द्यायचे की माझे इतकं पुस्तक झालं पाहिजे रिडिंग, इतके पेजेस झाले पाहिजे, इतके MCQ वाचून झाले पाहिजे, इतकं माझे पुस्तक वाचून झाले पाहिजे, एवढे रिव्हिजन झाले पाहिजे, एवढे मी मॉक टेस्ट दिले पाहिजे. हे स्वतःचं प्लॅनिंग स्वतःच करायचं. आणि सगळं प्लॅनिंग करताना 1 ते 1.5 महिना शिल्लक ठेवायचं. तंतोतंत प्लॅनिंग बनवायचे नाही, 1 ते 1.5 महिना शिल्लक ठेवायचे. कधी प्रोग्राम डिले होतात, स्वतःच्या बाबतीत कोण स्वतः अचीव करत नाही, तर त्यांचाही प्रॉब्लेम असतो. कधी कधी तुम्ही बिमार पडता, घरचे कोणी महत्वाची व्यक्ती बिमार पडते. माझं म्हणणं आहे बाकी गोष्टी तुम्ही नाही गेले चालते, पण तुमच्या जर घरी कोणी बिमार पडलं तर तुम्ही अवश्य जायचं. ते महत्वाचं आहे की उद्या सरळ नाही गेलं तर चालते, पण या गोष्टी तुम्हाला जावं लागतं. त्यानुसार तुम्ही तो वेळ तेवढा राखून ठेवायचा 1 ते 1.5 महिना. त्यामुळे तुम्ही त्या प्रकारे प्लॅनिंग करा. पहिल्यांदा महत्वाचं सांगितलं डिसिप्लिन, तुमच्या गोष्टीचं महत्त्व ठेवा, त्यानंतर तुमचं प्लॅनिंग करा. प्लॅनिंग सगळ्यात मस्त आहे. आणि प्लॅनिंग करताना प्रिपरेशनमध्ये सगळ्यात तुमचं मस्त आहे. प्रिपरेशनमध्ये तुमचे जे प्रेव्हियस इयर्स क्वेश्चन्स आहेत, लास्ट 5 इयर ॲटलीस्ट वारंवार क्वेश्चन वाचा. टॉपिक झाला नसेल तरी वाचा. तुम्ही सर टॉपिक शिकवून व्हायचा नाही चालेल, तुम्ही ते क्वेश्चन वाचा वारंवार, तुमच्या डोळ्याखालून गेले पाहिजे की या प्रकारचे क्वेश्चन येतात, या प्रकारचे क्वेश्चन येतात. तुमचा ब्रेन त्या प्रकारे बनला पाहिजे. त्या गोष्टीला आम्ही लॅक केलंय. आम्ही जे सांगतोय, जे तिथे राहून सांगतो तुम्हाला की या गोष्टीला आम्ही लॅक केलंय, तर ती गोष्ट वारंवार करा. काही नाही, एक एक दीड दीड दोन दोन लाखाने कधी मेन्स जाते आपल्याला, ठीक आहे. तर ती का जाते? कारण आपलं काय होतं की आपण अभ्यास खूप करतो आणि सगळेजण अभ्यास करतायत, तुम्हीच नाही, खूप जण अभ्यास करतायत, हजारो लोक अभ्यास करतात. पण अभ्यास करताना काय होतं की जे राईट अप्रोच पाहिजे तो राईट अप्रोच बऱ्याच दिवसानंतर आपल्याला येतो. 1, 2, 3 वर्षात अभ्यास केला तरी. तर तुम्हाला प्रिपरेशनला सुरुवातीला सांगतोय आम्ही की तुम्ही पहिल्यांदा डिसाईड करा कोणतं प्रिपरेशन करायचं आहे. प्रिपरेशन केल्यानंतर प्लॅनिंग करा. प्लॅनिंग केल्यानंतर ॲटलिस्ट पहिल्यांदा त्याचे बुक्स असले पाहिजे तुमच्याकडे, सगळे तुमचे स्वतःचे असले पाहिजे. बुक्स सर याचे आणले उधार, त्याचे आणले उधार, बुक्स बिलकुल उधार आणायचे नाही. तुम्ही काय उधार घ्यायचे ते घ्या, पण तुम्ही बुक्स बिलकुल उधार आणायचे नाही. सगळे स्वतः स्वतंत्र बुक असले पाहिजे. कारण काय असते, आपलं मूड असते हे वाचायचं, क्वालिटी मूड असते, जसं पुस्तक आहे त्याचा क्वालिटी मूड असते, तर ज्यानुसार मूड असते तुमचं तुम्हाला वाटत असेल की मग तुमचा आजचा राहून जातो, तो काय विसरून जातो. पुस्तकाची किंमत जर जास्त असेल मला मान्य आहे, पण जे पुस्तक तुम्हाला लाईफमध्ये एवढं समोर काय देणार आहे, जॉब देणार आहे की तुम्हाला सोशल स्टेटस देणार आहे, एक चांगली पर्सनॅलिटी देणार आहे, तर त्यासाठी तेवढा खर्च म्हणजे काही मोठी गोष्ट आहे.
करू शकता, तर तो तुम्ही खर्च करा. तर प्रिव्हियस इयरचे बुक्स पहिला तुम्ही परचेस करणार. प्रिव्हियस इयर क्वेश्चन बँक ही तुमच्याकडे नेहमी असली पाहिजे वारंवार. आणि तुमचा सिलेबस आणि तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन हे तुमच्याकडे नेहमी असले पाहिजे. सिलेबसमध्ये आहे का तर तो वाचा, नाही तर वाचू नका. नाहीतर UPSC MPSC सागर आहे, तुम्ही किती लाईन दिल्या तरी संपत नाही. MBBS मध्ये म्हटलं तर MBBS मध्ये तुम्ही PhD करू शकता, त्याच्यामध्ये 18 सब्जेक्ट आहे, 18 सब्जेक्ट कोणत्या सब्जेक्ट करू शकता. तसंच तुम्ही सोशोलॉजी आहे, सोशोलॉजी खूप सारे ब्रांच आहे. केमिस्ट्रीमध्ये वेगवेगळ्या ब्रांच आहे, ऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक आणि फिजिकल, फिजिक्समध्ये वेगवेगळे, असे खूप सारे सब्जेक्ट आहेत. आपण UPSC MPSC question करू शकतो. किंवा डिटेलिंग जर करायला लागलं तर डिटेलिंग कोणत्या सब्जेक्ट कितीही डिटेलिंग करू शकतो. त्याच्यामुळे आपण डिटेलिंग करायचं नाही, तुमचा सिलेबस बघायचा, किती सिलेबस आहे, सिलेबसमध्ये आहे का तर अभ्यास करा, नाही तर नाही. हे पहिलं स्ट्रिक्ट डिसिप्लिन पाळा आणि खूप सारे रेफरन्स बुक घेऊ नका. सर या पुस्तक वाचतो, या पुस्तक वाचतो, या पुस्तक वाचतो. आता आमच्या वेळेस कसं होतं की मी पहिल्यांदा ओल्ड NCERT घेतल्या, मग नवीन आमच्या अभ्यासक्रमच्या वेळेस मग न्यू NCERT आल्या, मग न्यू NCERT पण घेतल्या. मग कोणी सांगितलं नाही की तामिळनाडूची NCERT खूप बेस्ट आहे. ओके ओके, तामिळनाडूची NCERT. त्यानंतर कोणी सांगितलं की इग्नोचे पुस्तक खूप छान आहे, मग इग्नोचे पण पुस्तक आणले. त्यानंतर कोणी सांगितलं की नाही हा क्लास जो इथला आहे, दिल्लीचा हा क्लास हा खूप सुंदर आहे, त्याच्या पण नोट्स. मग हिस्ट्रीचे पुस्तक बघितले, हिस्ट्रीचे पुस्तक झाले 35 पुस्तक झाले हिस्ट्रीचे. अरे मी UPSC करतोय, मी काय रिसर्च थोडी करतोय. ओके, तर मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही तुमचे जे रेफरन्स बुक आहे ते लिमिटेड असावे, पण ते संपूर्ण असावे. त्यासाठी तुम्ही चर्चा करा, सरांशी चर्चा करा, माझ्याशी करा, तुम्ही येऊन बोला. समजा आता जास्त टचमध्ये आहे UPSC साठी, मी अजूनही चांगलं सांगू शकतो. MPSC मध्ये माझा फारसा होल्ड नाही आहे, तर सर तुम्हाला बेटर सांगतील MPSC बद्दल. मी UPSC अभ्यासावरच MPSC नेहमी क्रॅक. ठीक आहे, तर मला तुम्हाला सांगायचं की जे तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे तर तुमच्या बुक लिस्ट तुमच्या रेडी असल्या पाहिजे आणि लिमिटेड असल्या पाहिजे. जास्त पुस्तक वाचून एक्झाम क्रॅक होत नाही, तुम्ही टीचर बनता. हे लिहून घ्या माझ्यावर, हे लिहून घ्या तुम्ही. जर तुम्ही जास्त रिसोर्सेस घेतले तर तुम्ही फक्त टीचर बनणार, तुम्ही एक्झाम नाही क्रॅक करणार. तुमच्याकडे नॉलेज नाही असं नसणार, तुमच्याकडे नॉलेज असेल, भरपूर नॉलेज असेल, पण काय होतं, जे क्लॅरिटी पाहिजे ते क्लॅरिटी पिन पॉईंट शार्पनेस तो लूज होतो. कारण तुम्ही कंटेंट खूप सारा घेतला, तुम्ही कंटेंट स्वतःचा खूप सारा वाढवला, वाढवल्यानंतर तुम्ही शार्पनेस पाहिजे, शार्पनेस मिसिंग होते आणि शार्पनेस मिसिंग झाले की तुमचे मार्क नाही. ॲक्च्युअली तुम्ही जेव्हा प्रश्न पेपरला जाता तुम्हाला मागच्या गोष्टी माहीत असतात पब्लिकमध्ये, पण तरी आपल्याला आन्सर येत नाही. आपण म्हणतो की मी हा टॉपिक तर वाचलाय, 5दा वाचला, 6दा वाचलाय, तरी माझे MCQ solve होत नाही. तर MCQ solve होण्याचं कारण कसं आहे की आपण त्याच्या हिशोबाने प्रिपरेशन केलं नाही. एकच पुस्तक वाचायचं, वारंवार वाचायचं, म्हणजे इव्हन तुम्हाला पेज पण पाठ झाले पाहिजे, पेजवर दिसलं पाहिजे, पहिला नंबर पेज हा असं असं प्रकारचं लिहिलेलं आहे, दिसतं पाहिजे. आपण वारंवार जर पुस्तक वाचलं असेल ना तर आपल्या डोक्यामध्ये पुस्तक प्रिंट होतं. आपण असं अनालाइज करू शकतो की हा पेजवर असा आहे, कधी ते आठवतं ना आपल्याला, तो पॉईंट या पेजवर असा वरच्या साईडला खालच्या साईडला पॉईंट लिहिलेला आहे, असं आपण आठवतो आपल्या एक्झाम शकतो. तर ते तुम्हाला आठवलं पाहिजे. प्रिपरेशन एवढं झालं पाहिजे तुम्हाला ते आठवलं पाहिजे का प्रश्न कुठं होता, तो टॉपिक कुठं होता, तो प्रश्न कुठं होता. आता लंडन साईडला वगैरे अमेरिका साईडला वगैरे काय झालेलं आहे, तिकडे ओपन बुक एक्झाम केली आहे. आपल्याकडे ओपन बुक एक्झाम नाही, पण ओपन बुक एक्झाममध्ये काय असतं की त्यांच्याकडे 1500 पुस्तक दिलं आहे, त्यातून ओपन बुक एक्झाम आहे.
पुस्तक शोधून तुम्हाला सापडलं पाहिजे पॉईंट कुठे आहे, पॉईंट शोधता आला पाहिजे, तर त्याच्यासाठी पण वाचावं लागतं. बऱ्याच लोकांना ओपन पुस्तके वाचायची गरज नाही, पण त्यासाठी वाचावं लागतं. कारण कसं आहे की 1500 पेज प्रश्न शोधणं, ते जागा शोधणं, कुठे ते उत्तर आहे ते शोधणं, ते माहीत नाही. तुम्ही जेव्हा वाचलं असेल तरच माहीत पडेल. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की पहिलं डिसिप्लिन व्हा, तुमचं ध्येय जे आहे ते ध्येय ठरवून घ्या. गोल हायर असले पाहिजे, हायर साईड गोल असले पाहिजे आणि तुमचं प्लॅनिंग रेडी असलं पाहिजे, बुक्स स्वतःचे असले पाहिजे आणि कॉन्फिडन्स नेहमी हाय असला पाहिजे, पण ओव्हर कॉन्फिडन्स नको. कॉन्फिडन्स पाहिजे पण ओव्हर कॉन्फिडन्स नाही. पण कॉन्फिडन्स असो तुमच्या बोलण्यामधून, तुमच्या पर्सनॅलिटीमधून, तुमच्या प्रत्येक गोष्टीमधून तो झलकला पाहिजे. तुमच्या चालण्याच्या ॲटिट्यूडवरून, तुमच्या आय एक्सप्रेशनवरून, तुमच्या बॉडी पोस्चरवरून, प्रत्येकमधून तो कॉन्फिडन्स झलकला पाहिजे. वाटलं पाहिजे समोरच्याला, नाही नाही तो करेल, त्याचं बोलणं सुद्धा. पण त्या बोलण्याला समोर तुमचा तो सपोर्ट पण असला पाहिजे. तुम्ही 8 घंटे 10 घंटे अभ्यास केला पाहिजे. नाही तुम्ही म्हणणार सर मला MPSC अधिकारी व्हायचं, UPSC अधिकारी व्हायचं आहे, 2 घंटे 3 घंटे अभ्यास करतोय, काही माझं काही डिसिप्लिन नाही आहे, काही पेपर रिडिंग नाही आहे, काही नाही, मग माझं पोरीचे प्लॅन आहेत, माझ्या मित्राचे प्लॅन आहे, मग माझ्या गेम्स पण चालले, सगळे चालले. करू नका असं आमचं म्हणणं नाही, पण तुम्हाला एक 8 ते 9 महिने खूप सिरियस होऊन रिव्हिजन करायचं. एकदा तुमचं थोडं रिडिंग झालं, सगळं झालं की मग तुमचं रिव्हिजन आहे, तर ते तुम्ही करा. रिडिंगमध्ये महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्यायची, आज जर तुम्ही 8 घंटे अभ्यास केला असेल तर उद्या तुम्ही येऊन ॲटलिस्ट 1 ते 1.5 आवर पहिले रिव्हिजन करा. रिव्हिजन खूपच बोरिंग राहते, खूपच एनर्जी कन्झ्युमिंग राहते, खूपच असं एक्झाम झाल्यासारखं वाटते, पण ते रोज करायचं. 6 ते 8 घंटे 9 घंटे आज बसल्यानंतर उद्याला तुम्ही डेलीमध्ये रिव्हिजन करणार आणि मग तुम्ही समोर जाणार. आणि रोज डेलीच्या तुमच्यामध्ये वाटलंच पाहिजे मी आज 2 घंटे 1 घंटा 1.5 घंटा तरी मी MCQ solve करणार. ते तुमच्या प्लॅनिंग ठरलं असलं पाहिजे. माझा न्यूज टायमिंग किती असणार, माझ्या MCQ time किती असेल, माझा रिव्हिजनचा टाइम किती असेल आणि माझ्या मग सब्जेक्ट टाइम किती असेल, हे तुमचं ठरलेलं असलं पाहिजे आणि प्रिपरेशन तुम्ही करायचं. सगळ्यांनी लायब्ररी जॉईन करा, ते मस्त आहे. तर कोणी म्हणेल का सर गरज नाही, मी करू शकतो, तर माझं असं म्हणणं आहे की लायब्ररी स्पीड वाढते. पहिली महत्त्वाची गोष्ट की आपण घरी झोपून वाचतो, लेटून वाचतो, मग लेटता वाचता पहिल्यांदा आपण असं असतो, मग असं असतो, मग असं असतो आणि मग झोपून जातो. तर ॲक्च्युली कसं असतं की जेव्हा आपण वाचतो, वाचल्यानंतर काय होतं की आपल्या ब्रेनला ग्लुकोज लागतो. तर ग्लुकोज लागल्यामुळे काय होतं की आपल्या शरीरामध्ये ग्लुकोजची लेवल कमी होते. मी बऱ्याचदा विचार केला असेल की अभ्यासाला बसल्या बसल्या एकदम जांभळ्या लागतात, लगेच झोप यायला लागते, असं कसं होतं? तर ते बघा सायंटिफिक रिझन असं आहे की तुमच्या शरीरामधला ग्लुकोजचं जे लेवल आहे ते डाऊन होत आहे आणि ग्लुकोजची लेवल डाऊन झाली की ब्रेनला सुस्ती येते, कारण त्याचं जे फूड आहे ते ग्लुकोज आहे. ग्लुकोजची जर शरीरामध्ये प्रमाण कमी झालं की लगेच आपल्याला सुस्ती येते. तर सोबत जर पॉसिबल असेल तर तुम्ही ग्लुकोज एक साधी आपली साखर मीठ टाकलेली बॉटल ठेवू शकता, असं काही नाही, ते घेऊ शकता तुम्ही, ठीक आहे. पण काही लोकांना त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन होऊ शकते, तर त्यांनी काळजी घ्यायची, जर व्हायला लागत असेल तर अवॉइड करायचं. कारण सरांनी सांगितलं की बा दुसरी बॉटल घ्यायची सुरू झाली, ठीक आहे. तर त्या गोष्टी म्हणजे लक्षात घ्यावं लागतं आपल्याला, त्या गोष्टी आपण करायच्या, तुम्ही सोबत ठेवा तिथे, तर तुमचं अजून टाईम वाढेल. सिगरेट पिल्याने कोणाला असं वाटते की सर माझं ब्रेन चालतो, त्याच्यामध्ये स्टिम्युलंट असतात, ठीक आहे.
त्याच्यामध्ये जे स्टिम्युलंट असतात, ते स्टिम्युलंट ते कामाचे नसतात. जसं अल्कोहोल आहे, अल्कोहोलमध्ये एनर्जी असते, म्हणजे आपली एनर्जी आपल्या शरीरामध्ये स्टोअर होत नाही, ते हीट म्हणून जनरेट होते आणि निघून जाते, त्या प्रकारचं आहे. तर याच्यापासून दूर राहा. तर तंबाखू खातो किंवा गुटखा खातो किंवा मग सिगरेट आहे, बरेच लोक आहेत ते खाल्ला बरं वाटतं सर, डोकं चालतंय म्हणून, ठीक आहे. तर पहिल्यांदा या वाईट हॅबिटपासून दूर या, ह्या काही कामाच्या गोष्टी नाही. आणि तुम्हाला पाहून लोक शिकणार आहेत की आज बरेच अधिकारी पण होत आहेत, ते स्वतःच खाना खातात, ते काय सांगणार बाकीच्यांना, तुम्ही काय प्रेरणा देणार? माझं समजते की MD doctor आहे, तो स्वतःच खाना खातोय, तो काय एक्झाम्पल देईल दुसऱ्या? ठीक आहे. बरेचसे लोक तुम्हाला पाहून तर शिकतात, तुम्ही सांगितलं नाही तरी पण. तर ते तुम्हाला तुम्ही एक चांगलं पर्सन म्हणून समाजामध्ये वावरायला पाहिजे. ठीक आहे. तुम्ही जर उद्या अधिकारी झाले, तुमच्याकडे बऱ्याच प्रकारच्या पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. तर दोन चार महत्त्वाच्या गोष्टी मी सांगितल्या. एक सेपरेट सेशन मी त्याच्यावर तुमचं घेईल की तुम्ही कशा प्रकारे थोडं प्रत्येक गोष्टीचं प्रिपरेशन कसं करायला पाहिजे प्रत्येक लेवलला जाऊन. ठीक आहे. आज इथेच थांबतोय. आज माझी एक मीटिंग आहे, अर्जंट मीटिंग आहे. तर दोन तीन गोष्टी तुम्हाला महत्त्वाच्या सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टीकडे लक्ष द्या. तुमचं डिसिप्लिन असलं पाहिजे, ध्येय डिसाईड असलेलं पाहिजे, गोल हायर साईड असले पाहिजे, तुमच्याकडे जे बुक्स आहेत ते स्वतःच असले पाहिजे, तुमचं प्लॅनिंग रेडी असलं पाहिजे आणि वारंवार तुमचं जे कॉन्फिडन्स लेवल आहे ते हाय असलं पाहिजे. आणि लाईफला घेऊन नेहमीच पॉझिटिव्ह राहायचं. पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह. सिच्युएशन कितीही खराब असतात, कोणी माझ्यासोबत सांगावं की सर माझी सिच्युएशन खूपच खराब आहे, माझ्यासोबत त्यांनी एक दिवस चालावा आणि त्यांनी सांगावं की सिच्युएशन मी जे पाहिले माझ्यापेक्षा सिच्युएशन बेटर आहे, तो हे सुद्धा बोलतो. मी उमरी पठार हे माझ्याच PHC अंतर्गत ते एक गाव आहे, तिथे मी जेव्हा जाऊन आलो तर तिथून आल्यानंतर 2 घंटे माझं डोकंच नाही चाललं. मी ऑफरली शॉक झालो की म्हणजे इतकं कसं का पेन आहे लोकांच्या लाईफमध्ये, इतके कसे का प्रॉब्लेम्स आहेत. म्हणजे कोणी पडलेलं आहे बेडवर, हात तुटला आहे, कोणी आहे त्याच्या दिसतो सापळा दिसतोय काहीच नाही, कोणी त्याला बोलता येत नाही, कोणी आता वायफळ बोलून करतोय, मेंटली हेल्थ झालं आहे, कोणाचे मुलं सगळेच फॅमिली ॲक्सिडेंटमध्ये मरण पावले, तो कोणत्या रस्त्यावर पडलेला होता, तो उचलून त्यांनी लोकांना आणलं. ती कंडिशन मी जेव्हा बघितली, जेव्हा मी कॅम्प करायला गेलो मेडिकल चेकअप करण्यासाठी, it's very painful. आणि पहिल्यांदा माझा असा विचार होता की नाही आपण करायला पाहिजे, आपण मी तर म्हटलं या सिच्युएशन माझ्याकडून तर नाही राहणार होणार. म्हणजे मला खूप असं म्हणजे 2-3 दिवस माझे काही डोक्यामधून गेलंच नाही, 2 घंटे मी काहीच नाही केलं. त्यामध्ये जेव्हा त्यामध्ये बसून होतो, तिथे कलेक्टर सर वगैरे आले होते त्यावेळेस, जेव्हा त्यावेळेस ते आले होते उद्घाटनासाठी आले होते, तर आम्ही तिथे बसूनच राहिलो बऱ्याच वेळ. तर पेन आजच्या लाईफमध्ये खूप जास्त आहे. ठीक आहे. तुम्ही पण बोलले सर, सर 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 जर म्हटलं सर, ते पण स्वतः स्वतःही अधिकारी होते, त्यांचा मुलगा नंतर अधिकारी झाला. ठीक आहे. पण कसं आहे, सगळ्यांना असं चांगलं वातावरण आणि सगळ्या गोष्टी नाही मिळत. ठीक आहे. पण जी कंडिशन आहे त्या कंडिशनला असं निराश होऊन जाऊ नका की सर हे नाही आहे ते नाही. तुम्ही जर काही चांगलं करत राहिले ना आणि तुमचं डेडिकेशन 100% असेल तर हा तर तुम्हाला मदत करायला रेडी आहे. पण तुमचं जे एफर्ट्स आहे ते दिसलं पाहिजे. तुम्ही ॲटलीस्ट एफर्ट करता हे तर दिसलं पाहिजे, रिझल्ट द्याल तरी चालेल, पण ॲटलीस्ट एफर्ट तर दिसलं पाहिजे की हा एफर्ट करतो. तुम्ही जर खरंच एफर्ट केले तुमच्यासाठी हात रेडी होतील हे तुम्ही मनामध्ये ठेवायचं. आणि कोणत्या सिच्युएशनला घेऊन पॉझिटिव्ह राहायचं, पॉझिटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह, किती खराब होऊ लाईफमध्ये, पर्सनल रिलेशन्समध्ये, फॅमिलीमध्ये, कुठेही पण याच्यापेक्षा बेटर वाईट होऊ शकत असता, पण एवढं नाही झालं ना, इतकं झालं आहे तिथून आपण बेटर करू शकतो. तर लाईफचा अप्रोच नेहमी पॉझिटिव्ह ठेवा, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहणे खूप महत्त्वाचं आहे. लाईफ बऱ्याच गोष्टी जे आहे ते चेंज होऊ शकतात जर तुम्ही पॉझिटिव्ह राहा.
ठीक आहे, मग एवढं थांबूया. सगळ्यांना बेस्ट लक, सगळ्यांना शुभेच्छा. ठीक आहे, आता आपण भेटतच राहू वारंवार. आणि लगेच तुम्ही मला सांगा की सर, आमचे मेन्स आहे, आम्ही मेन्ससाठी प्रश्न करतोय, मग आपण नवीन काहीतरी प्लॅनिंग करूया मेन्ससाठी. ठीक आहे, ओके.